नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
बांगलादेशातील हिंदू समुदायाची स्थिती बिकट झालेली आहे. त्यामुळे संपूर्ण देशामध्ये सहानुभूतीची लाट निर्माण झालेली आहे. त्यांच्या समर्थनार्थ ठिकठिकाणी मोर्चे देखील काढले जात आहे. याच अंतर्गत दिग्रस येथे दहा डिसेंबर रोजी मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे.
त्या ठिकाणचे जे इस्कॉनचे प्रमुख आहेत, ज्यांनी बिकट परिस्थितीत बांगलादेश सापडला असताना त्यांना जगवलं, त्यांना तुम्ही जेलमध्ये टाकून राहिले. त्यांच्यासाठी जे काही न्याय मिळू शकतो, त्यांच्या वकिलांची हत्या होऊन राहिली. सगळेजण व्हिडिओ पाहून राहिले, फेसबुकवर पाहून राहिले, सगळ्याच्या मनात उद्विग्नता आहे. पण आता हे व्यक्त करण्याचा एक मार्ग आपण हिंदू जनजागृती मंच आयोजनाखाली हा एक मार्ग आपल्याला सापडलेला आहे. आपण निषेध मोर्चाचं नियोजन आयोजन केलेलं आहे विषयासाठी. दिनांक दहा तारखेला मंगळवारी दुपारी ठीक बारा साडेबारा वाजेपर्यंत आपल्याला स्वर्गीय चंद्रशेखर पाटील जीन, छत्रपती शिवाजी महाराज चौकातला जो जीन आहे त्या ठिकाणी आपल्याला एकत्र यायचं आहे. शार्प एक वाजता तुम्हाला वेळेचं बंधन पाळायचं आहे, कारण व्यापारी मंडळी आपल्याला सहकार्य करत आहे, गावकऱ्यांना आपल्याला सहकार्य करायचं आहे. वेळेच्या आत आपल्याला सगळे कार्यक्रम पार पाडायचे आहे. साडेबारा पाऊणपर्यंत जितकी जनता उपस्थित होईल त्यांचे शार्प एक वाजता आपला मोर्चा तिथून निघेल.
आयोजन समितीच्या वतीने ठिकठिकाणी जाऊन याबाबत जनजागृती केली जात आहे. त्याला व्यापक प्रतिसाद लाभत आहे. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येत सहभागी होण्याचे आवाहन आयोजन समितीने केलेले आहे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.